सगळा स्पॉन्सर निशार करणार आहे म्हणा आणि सगळा घेऊन देणार आहे. बघ एक, याच्यात दुसरी एक पिशवी दोन, त्या भरलेल्या जातील घरात.
अण्णा रासकल.
यांना मोरा रासकला, यांना वडा कट्टे कट्टे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे महाशिवयात्रा. दोन दिवस असा महाशिवरात्रीचा कार्यक्रम असतोय. पहिल्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटला असेल यात्रा कशी भरली होती. भरपूर अशी गर्दी होती, कारण शंभरवा वर्ष होता आणि शंभरवा वर्ष असल्यामुळे भरपूर पब्लिक आलेली. आणि आजचा आहे दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी काय असतं तर तीर्थ महाप्रसाद असते. सर्व भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात. तर चला, जो कार्यक्रम होईल ना तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आणि संध्याकाळी असते तो सांस्कृतिक कार्यक्रम. सांस्कृतिक कार्यक्रम यंदाच्या वर्षी होणार आहे तो मराठी पाऊल पडते पुढे. तर या सर्वांनी आणि मस्त आनंद घ्या. आणि सर्वांनी सपोर्ट भरपूर केलेला आहे आमच्या गावातील ग्रामस्थ मंडळ बोला, तरुण मंडळही बोला, सगळ्याही मस्तपैकी सर्वांनी मेहनत घेऊन हा मोठा वर्ष, शंभरवा वर्ष म्हणजे मस्त साजरा केलेला आहे. तर चला, आपल्याला या व्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे आमच्या गावातील महाशिवरात्रीचा कार्यक्रम. चला बघा, जत्रा आमच्या घराजवळची चालू होते. इथं तुम्हाला सगळे प्रकारच्या मॅट बघा सर्व काही भेटतील इथं तुम्हाला, स्वस्त आणि मस्त. पायपुसणी, मॅट बघा, आपल्या घराजवळच आहे दुकान, या आणि घेऊन जा. जेवलास का नाही बाबू?
जेव नाही जेवलो.
मग जेवायला आता देवला
आता आता जाईन नंतर म्हणून.
नंतर. इथं निहार आहे. निहार, काय बोलशील? आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी जेवलास का नाही? मंदिरात जेवलास का नाही? नंतर जेवशील.
गर्दी आहे.
गर्दी आहे का? जेवायला झालेली सुरुवात.
बाबा कुठं चाललास?
इथं चक्र्यांवर.
चक्र्यांवर. हे बघ आपले सबस्क्रायबर आहे. इथं आहे संचित. संचित जेवलास का नाही? उपास आहे काय? इकडं मस्त किसमिस खावाला सगळी मंडळी जमा झालेली आहे. या तुम्ही पण मस्त खरेदी करा. इकडं ओमकार आलेला आहे, रील स्टार. जेवण झालं का नाही?
जेवायची सुरू हो, सुरुवात झालेली आहे. जा पुढे.
झालेली आहे ना. आपल्या गावातील मनोज भाई कुठं चाललं?
आता महाप्रसादाची वेळ झालेली आहे, आरती झालेली आहे.
आता जेवणाचा लाभ घेसाल आणि थोडी मदत पण करसाल नक्कीच.
आता जेवणाचा लाभ घ्यायचा आहे. मदत तर करणारच.
खारीचा वाटा असतो मदत करायला प्रत्येकाचा.
सहकार्य करा कृपा करून, कारण येणाऱ्या नंतर प्रत्येक जण त्या कपाटावर बसून महाप्रसाद घेईल. तुम्ही राग पाहू नका, आम्हाला सहकार्य करा.
जेवली काय?
दोन्ही डबा आहे.
असू द्या घ्या.
एक विशेष सूचना, भरपूर महाप्रसाद आहे, अगदी पाच ते सहा वाजेपर्यंत पुरेल एवढा कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसाद या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. कृपा करून आपण आताच डबे आणून त्या डब्यामध्ये महाप्रसाद घेऊ नका. यानंतर भरपूर प्रसाद आपण आपल्याला घरी नेता येईल, ही नम्र विनंती.
झाला का नाही जेवण? टाइम आहे. सगळं बसलं आणि जेवाचे वेटिंग व
चक्रीवर किती पैसे गेले सध्या?
चक्री व गेलं दीड हजार गेलो बस.
दोन वेळ स्कॅनर मारला, दीड हजार दोन वेळ मारला.
एकदा एकदा मारला. जेवलास का नाही अजून?
अजून गावाला काय अजून आपल्या
भरपूर अशी गर्दी आहे आणि वेटिंग वाईल.
ज्याला महाप्रसाद घरी न्यायचा असेल बाजूला डबा डबा योगदान या निमित्ताने मिळावं असं मी कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीनं आपणास विनंती करत आहे.
महाप्रसाद घेण्यासाठी गर्दी बघा, भरपूर अशी गर्दी आहे. सर्व भाविक आपल्या श्रद्धेने येत असतात आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. आणि गावातील सर्व तरुण मंडळी, ग्रामस्थ मंडळ, सर्व सर्वजण आपल्या आपल्या परीने मदत करत असतात. बघा, जे शक्य होईल ते काम करतात.
चिरणे पोलीस स्टेशनचे रिटायर इन्स्पेक्टर सन्माननीय यांचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही गावाध्यक्ष किरण पाटील यांच्या शुभ हस्ते होत आहे. आम्ही कळंबुसरे ग्रामस्थांनी बोलावं आणि रमाकांत दादांनी ती भाजी वरण सगळी व्यवस्था केलेली आहे. कृपा करून कुणीही पंक्तीत बसल्यानंतर डबा आणू नये आणि काही मागू नये. जाताना त्या जणांनी त्या बाजूलाच आपल्या जेवण वाढतात तिकडेच टेबल ठेवलेला आहे, आपल्याला घेऊन जाऊ शकता. कृपा करून कोणीही खुर्चीवर बसण्याचा प्रयत्न करू नये. वयस्कर असतील आणि त्यांना जो खरोखर बसताच येत नाही अशा व्यक्तीला फक्त आपण त्या ठिकाणी बसण्यासाठी सुविधा द्यायची आहे. सर्वांनी त्या कपाटावर बसू नका, सहकार्य करा.
ज्यांनी त्यांनी महाप्रसाद घेतल्यानंतर स्वतःचं ताट आणि स्वतःचे ग्लास आपण स्वतः घेऊन जायचं आहे. बाजूला एक विनंती आहे, ताट या बाजूला न करता पश्चिम दिशेला या बाजूला ताट ठेवण्यासाठी आणि हात ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कृपया करून पुन्हा एकदा विनंती आहे, उजव्या बाजूला व्यवस्था करण्यात आलेली आहे. कळंबुसरे ग्रामस्थांना पुनश्च एकदा विनंती आहे की समोर जो कठडा आहे त्या कठड्यावरती आपण बसून महाप्रसाद जे वाढत आहे त्याच्या समोरच आपल्याला घरी नेण्यासाठी लागणारी प्रसादाची व्यवस्थाही ठेवण्यात आलेली आहे, तिथून आपण घेऊन जाऊ शकता. कृपा करून आपल्या सोबत आलेले डबे या ठिकाणून आपण घेऊ नका, ही व्यवस्था आपण बाहेर केलेली आहे, ही नम्र विनंती. या व्यवस्थेचा फायदा घ्या, व्यवस्थित बसा, व्यवस्थित महाप्रसाद घ्या, ही नम्र विनंती. सर्व युवक वर्गांचं, युवकांचं फार मोठं योगदान आजच्या या महोत्सवाच्या श्रावणी हा शतकोत्तर सोहळ्याच्या निमित्तानं येणाऱ्या सर्व भाविकांचा सहर्ष स्वागत आणि आभारी.
ये बाजूला बघा महिला वर्ग आहे, आपापल्या परीने सर्व मदत करतात. बघा भांडी घासण्याचं काम करतात, कारण यंदाची आली आहे ती मारुती आली आहे आणि मारुती आलीचे ज्या महिला आहेत त्या भांडी बघा कशा घासतात. प्रत्येक जण काय ना काय काम करत असतात. इकडं वहिनी आहेत आमच्या.
आता एक विशेष एक विशेष सूचना.
पुन्हा एकदा व्लॉग मध्ये आल्या. या ब बांगड्या भरतान. तुटल्या बांगड्या सगळ्या तुटल्या?
अजिबात फुटले नाही.
झाली का खरेदी? खरेदी झाली काय? मग जेवायला आता
मी लवकर येणार नाही मग. काय काय घेतलं?
हे काय घ्यायला आलास? स्ट्रॉबेरी हातात नुसतं डंपर बघतय. भाई कुठं आस ये पोराला बघ काय काय पाहिजे तुझे. गाऱ्या पाहिजे, पोकलन पाहिजे, डोंगर खणाला ना बाबू. बघ कसा दिसतंय. जागे बिंदास, बापूस करील ऑनलाईन पेमेंट. ही बघ खरेदी चालू आहे इथं. काय काय खरेदी केले हो? खरेदी काय झाली? नुसते हसतान न बोलतान व्हिडिओ नाही घे. व्हिडिओ घेतल्यावर काय बोलत नाही. झाली खरेदी मग?
हा झाली झाली.
अन्नूच काय गेला जेवाला?
आम्ही जेवायला जेवला ना घरा गेला ना आता. अरे नाही नाही गरम टोपी हाय घाल आणलीस
गोंड गोंड
लाजला माझा पोर. नाही घालत.
महेशचा लुक बघा, साऊथ इंडियन. अण्णा रासकल.
यांना मोरा रासकला यांना वडा कट्टे कट्टे.
किसमिस गोला खावासाठी बघ किती गर्दी. वहिनी झाली का नाही खरेदी? काय काय घेतला तुम्ही? दीदी काय घेतलास? खेळणी घेतलेली आहे. इकडं वहिनीसने बघ नुसत्या बांगड्या चाप टिकल्या घेतय. वहिनी कधी काय काय घेतलं?
काय नाही बाबा, आता चालू आहे तो जेवण संपलेला तरी भेटला. तसा दिवसा जेवलो, आता आलो खरेदीला.
भेटला काय?
आता बघतोय काय, आता सगळा निशा आहे ना, सगळा स्पॉन्सर निशा करणार आहे म्हणा आणि सगळा घेऊन देणार आहे.
आता आंबे हलद लावसाल बरोबर.
बघ एक याच्यात दुसरी एक पिशवी दोन, त्या भरलेल्या जातील घरात.
नवऱ्याचा खिसा खाली करा बस.
बस.
इकडं भाऊ बघा फ्री मध्ये झुला. तर संध्याकाळी होणारा कार्यक्रम म्हणजे मराठी पाऊल पडते पुढे, याची तयारी बघा जोरदार चालू आहे. मस्त असा कार्यक्रम होणार आहे, तर सर्वांनी या जरूर आणि कार्यक्रम पहा. यात्रा अजून आहे बघा. फुल मजा, फुल वाट लागली पूर्ण. बेकार अवस्था नाही. मस्त मस्त, लय भारी, लय भारी वाटतंय. एक नंबर, लय भारी. कुठं चालले आहो?
बाजारात.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ माझे आई, मजला ठाव द्यावा स्वामी समर्थ माझे आई, मजला ठाव द्या.
हे हे बुजला तिच्या फिरतीत सजनी रुजला भिजला मन पिर महान पुरता भिजलं सरला मन महारून जगन सरलं भरला.
मागण मागते मागण मागते एकवीर आई. धनी माझं येऊ देस दर्या किनारी, धनी माझं येऊ देस दर्या किनारी. दसऱ्याची आई तुझी सणाला, तुझी येऊ आई तुझे होमाला. दसऱ्याची आई तुझे सणाला, तुझी येऊ आई तुझे होमाला.
किती सुंदर
दीड वाजला, कार्यक्रम इथंच संपन्न झाला. आता पब्लिक चालली घरी. प्रवीण पाटील यांनी आज बक्षिसाची खैरात लावली होती, भरपूर असा बक्षीस दिला.
तर माझं नाव नव्हता, वसंत पाटील यांचं नाव होता, पण तो लास्टला माझं नाव देण्यात आला.
नक्कीच, पण नाव तुझाच आता झाला.
प्रोग्राम हा एक नंबर झालेला आहे. आणखी चांगल्यात चांगला प्रोग्राम करण्याचे श- देव शक्ती देऊ आम्हाला.
नक्कीच.